कोतवाली पोलीसांची धडाकेबाज कारवाई. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गोवंशीय जिवंत जनावरे आणि एका टेम्पोसह एकूण 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 19 डिसेंबरला पहाटेच्या दरम्यान पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील लिंक रोड परिसरातील कल्याण रोड ते हॉटेल रंगोलीकडे जाणाऱ्या रोडमार्गे या ठिकाणी अज्ञात इसम कत्तल करण्याकरिता आणि त्यांना चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता त्यांना त्रास होईल अशा रीतीने दोरीने दाटीरेटीमध्ये एका पांढऱ्या रंगाच्या अशोका लेलँड मालवाहतूक टेम्पोमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीची जनावरं घेऊन जाणार आहेत अशी गुप्त माहिती मिळाल्यानं त्यांनी गुन्हा शोध पथकाला याबाबतची माहिती कळवून खात्री करून कारवाईबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा क्रमांक MH 16 AY 6280 हे संशयितरित्या जात असल्याचं निदर्शनास आल्यानं पथकानं या वाहनाला थांबवून त्यावरील चालकाचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव शहाजहा अब्दुल करीम कुरेशी, वय वर्ष 30, बाबा बंगाली शाळा क्रमांक 4, झेंडी गेट, अहिल्यानगर या ठिकाणी राहणारा असून समीर बाकर चौधरी, वय वर्ष 32, राहणार फर्स्ट इम्प्रेशन दुकानाच्या मागे, नालबंद कुंट, अहिल्यानगर या ठिकाणी राहणारा असून या टेम्पोची पाहणी केली असता त्यामध्ये 6 गोवंश जनावरे आढळून आली. जनावरांबाबत समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्याच्या गाडीची झडती घेतली. पिकअप वाहनामध्ये 1,65,000 रुपये किमतीचे 6 मोठ्या गोवंशीय जनावरे, त्याचबरोबर 5 लाख रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे अशोक लेलँड कंपनीचा मालवाहतूक टेम्पो असा एकूण 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात.